कधीच विचार केला नव्हता येथे युरोपमध्ये राहत असताना मला हरभऱ्याचा ढाळा खायला मिळेल. चक्क यावर्षी हरभऱ्याचे ढाळे खायला मिळणार आहेत. यापेक्षा आनंद तो दुसरा काय. आपण ज्या गार्डनमध्ये भाज्या लावलेल्या आहेत आणि त्यांना फळ येते, फूल येते, तो आनंद खूप वेगळा असतो. आत्मिक समाधान यातून मिळतं, ते खूप वेगळं असतं. यावर्षी हरभऱ्याची भाजी खाऊन झाली आणि त्यानंतरनं भाजी खाऊन झाल्यानंतरनं त्या भाजीला आलेले हरभऱ्याचे घाटे खूप मस्त वाटते. आज माझ्या लेकींना मी ओला हरभरा खायला देणार आहे प्रथम. त्यांना माहीत पण नाही आहे की कशाप्रकारे हरभरा असतो आणि तो ओला खाल्ला जातो. त्याचबरोबर येथे खूप सारी कोथिंबीर आली होती, ती पण मी बागेतून काढून घेतली. म्हणजे की आठवडे दोन आठवड्याचं कोथिंबिरीचं काम होऊन जाईल. घरामध्ये हे सगळ्या भाज्या घेऊन आल्यानंतरनं मस्त खाली बसून आधी हरभऱ्याचे जे घाटे आहे ढाळ्याचे ते सगळे काढून घेतले. खूप मस्त वाटत होतं आणि कवळे कवळे ते दाणे निघत होते, ते पण खायचा मोह आवरला नाही. हरभऱ्याचे सगळे घाटे काढून घेतले आणि त्यानंतरनं कोथिंबीर आणली होती, ती पण लगेचच छान निवडून ठेवली. पेपरमध्ये अशा प्रकारे गुंडाळून ठेवली. दोन दिवस बाहेर पाऊस होता, त्यामुळे भाजी खराब होऊन जाईल, त्यामुळे मग मी तिला असं पेपरमध्ये गुंडाळून ठेवलं निवडल्यानंतरनं, म्हणजे की आता कोथिंबीर खराब होणार नाही. आणि इथे हरभऱ्याचे घाटे पण काढून झालेले आहेत. मुली येण्याआधी मी येथे घाटे भाजायला घेतलेले आहेत, म्हणजे की आल्यानंतरनं मी त्यांना हे मस्त खायला देईल. खूप छान वाटते मला आज.